नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त बोपोडीतील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाच्या बाहेर आपण जे बघत आहात या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नगरसेवक प्रकाश ढोरे यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लहान मुलांसाठी या ठिकाणी विविध खेळ जे आहेत हे आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये जम्पिंग जॅक आहे, व्हील आहे, ट्रेन आहे. काय काय कार्यक्रम आणि कोणते कोणते खेळणे आहेत त्यात आपण बघणार आहोत.
त्या 10 ते 12 वर्षापूर्वी आम्ही या छत्रपती शिवाजी उद्यानामध्ये तथागतांच्या मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर गेले सतत 10-12 वर्ष या ठिकाणी आम्ही बुद्ध पौर्णिमा किंवा वैशाखी पौर्णिमा ही मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करतो. आणि ह्या पौर्णिमेचं वैशिष्ट्य, ह्या जयंतीचं वैशिष्ट्य असं की सर्व धर्माचे लोक याच्यामध्ये सहभागी होतात आणि अति उत्साहाने ही जयंती उत्सव आम्ही साजरा करतो. आणि तथागतांचे विचार हे संपूर्ण जगाला कळले, आपल्या भागामध्ये आपल्या नागरिकांना कळले पाहिजे. त्यातून एक चांगली भावना व्यक्त करून समाजाला एक चांगला संदेश गेला पाहिजे आणि त्या समाजाच्या संदेशातून तथागतांचे विचार हे त्यांनी अंगीकारले पाहिजे, हा याच्या मागची भावना आहे.
आणि मुलांसाठी असं काय विशेष आकर्षण काय काय?
नाही, दरवेळेस असतं. मागच्या वर्ष होतं, मागच्या वर्ष होतं. बालजत्रा आम्ही ठेवतो मुलांसाठी. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांना शाळेला सुट्ट्या आहेत, तर मुलांची मागणी होती की तुम्ही सगळं करत असताना आमच्यासाठी काहीतरी करा, म्हणून आम्ही हे बालजत्रेचं. ती तांदळाची खीर असते, दूध, तांदूळ, त्याच्यामध्ये बाकी सगळे ड्रायफ्रूट वगैरे असतात.
किती क्वांटिटी असेल?
क्वांटिटी तुम्ही ठरवा, आता मी तसं सांगणं मला आवडत नाही सांगायला.
ढोरे हे म्हणजे गेली 10 वर्षापासून तथागताची गौतम बुद्धाची मूर्ती या छत्रपती शिवाजी गार्डनमध्ये स्थापन केल्यापासून दरवर्षी बुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी म्हणजे आगळं वेगळं एक आकर्षण असतं. त्यामुळे आपण बघतो की खेळणीला जवळजवळ 100-150 रुपये तिकीट असते मुलांना आणि नेमकं सुट्टीचा टाईम असतो, परंतु आपला स्लम एरिया असल्यामुळं या ठिकाणी अख्खे खेळणी मुलांसाठी फ्रीमध्ये असतात. आणि प्रकाश ढोरे यांचं जे काम आहे, कुणी वंदा कुणी निंदा, समाजाची सेवा करणं आज माझा खरा धंदा. या ठिकाणी गेली 25 ते 30 वर्षापासून राजकारण कमी परंतु समाजकारण हे ते जास्त करत असतात. त्यामुळंच लोकांचा त्यांना प्रतिसाद असू दे, प्रकाशजी ढोरे कुठल्याही पक्षात असू द्या, परंतु लोक त्यांच्याबरोबर असतात. म्हणून प्रकाशजी ढोरे हे कुणी बी समोर येऊ द्या, त्यांना एकटा पैलवान हा भारी असतो, एवढंच या बोपडीकरांना सांगतो.
लहान मुलांसाठीचा हा जम्पिंग जॅक.
किती वेळचं थांबलो, फिरत नाही.
म्हातारं हे घे बाबा, कोणाची आहे? ना.
आम्हाला सोडायला ना वर.
अलीकडे होतं ना, जाऊ नका.